बाळाचे पोट दुखू नाही म्हणून बाळंतिणीसाठी खास ओवा कसा तयार करायचा जाणून घेऊयात. नमस्कार मैत्रिणींनो, pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम इथे मी एक वाटी ओवा घेतलेला आहे. हा ओवा मी रात्रभर मिठाच्या पाण्यामध्ये भिजू घातलेला आहे. ओवा हा अपचन, पोट दुखणे आणि गॅस कमी करण्यासाठी मदत करतात. दुसऱ्या दिवशी आपल्याला एक सारण तयार करायचं आहे. त्यासाठी लागणार आहे एक वाटी बडीशोप, एक वाटी तीळ, एक वाटी जवस आणि एक वाटी धनाडाळ. आता हे सर्व आपल्याला छान मस्त भाजून घ्यायचं आहे. आता भाजता भाजता मी तुम्हाला याचे फायदेसुद्धा सांगणार आहे. सर्वात प्रथम एक वाटी बडीशोप घेतलेली आहे. बडीशोप थोडीशी भाजून घ्यायची आहे, हाताला थोडीशी गरम लागेल एवढीच आपल्याला भाजायची आहे. बडीशोप खाल्ल्याने काय होते, हिमोग्लोबिन वाढते, डोळ्यांची दृष्टी चांगली होते, खोकला आणि सर्दीपासून आराम मिळतो. आता बडीशोप भाजून काढून घेतलेली आहे. आता दुसरं साहित्य टाकायचं आहे तीळ. तीळ खाल्ल्यामुळे काय होते तर हाडं मजबूत राहतात. त्याचबरोबर तिळामुळे आपल्याला छान आरामही मिळालेला असतो, कारण की डिलिव्हरीमध्ये आपले हाडं ठिसूळ झालेले असतात आणि ते भरून काढण्यासाठी तीळ खूप उपयुक्त आहे. त्यामुळे तीळसुद्धा थोडेसे भाजायचे आहेत. नंतर घेतलेलं आहे एक वाटी जवस. तर जवससुद्धा कमी गॅसवरती आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता जेव्हा जवस भाजतात तेव्हा ते छान असे डान्स करायला लागतात. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर जवस खाण्याचे फायदे काय आहेत, स्त्रियांच्या बाबतीमध्ये हार्मोनची जी पातळी असते तर ते योग्य करण्यासाठी जवस मदत करतात. त्यामुळे जवससुद्धा स्त्रियांनी दररोज एक तरी चमचा खायलाच हवे. सगळ्यात शेवटी घेतलेले आहे धनाडाळ. तर धनाडाळसुद्धा आपल्याला बडीशोपसोबत खायला खूप आवडते, त्यामुळे मी इथे धनाडाळसुद्धा घेतलेले आहे. धनाडाळसुद्धा थोडीशी गरम करायची आहे, हाताला चटका बसेल एवढीच आपल्याला धनाडाळ गरम करायची आहे. धनाडाळ खाल्ल्यामुळे झोप चांगली लागते आणि मनालासुद्धा शांती मिळते. आणि आपण जेव्हा रात्री जागरण करतो त्याने आपलं डोकं दुखतं, तर धनाडाळ खाल्ल्यामुळे डोकंसुद्धा दुखत नाही. तर अशा पद्धतीने मी इथे 4 साहित्य घेतलेले आहेत आणि छान कमी गॅसवरती गरम करून हे सर्व एकत्र करत आहे. सर्वात शेवटी ओवा भाजायचा आहे, कारण की रात्रभर आपण मिठाच्या पाण्यामध्ये ओवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये ओलावा आहे, त्यामुळे सर्वात शेवटी मी कढईमध्ये ओवा कमी गॅसवरती भाजणार आहे. जर आपण फुल गॅसवरती ओवा भाजला तर त्याचा सुगंध निघून जाईल आणि तो करपेल, तो खायलाही छान लागणार नाही. त्यामुळे कमी गॅसवरती ओवा, त्यातला ओलावा, त्यातला जे पाणी आहे तर ते पूर्ण जाऊपर्यंत कमी गॅसवरती आपल्याला ओवा भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती असणार आहे, जेव्हा डिलिव्हरी होते तेव्हा आपल्याला आई आवर्जून ओवा खायला लावते. ओवा जर आपण खाल्ला तर मुलाचे पोट फुगत नाही, त्यांना गॅसेसचा प्रॉब्लेम होत नाही आणि मुलं रडतसुद्धा नाहीत. त्यामुळे ओवा हा आवश्यक घ्यायचाच आहे आणि आपण असाही दररोज ओवा खाऊ शकतो. तर हे संपूर्ण जे साहित्य आहे तर ते मी एकत्र करणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता की माझा ओवा भाजून झालेला आहे, छान असा मस्त झालेला आहे आणि थोडासा खाऊनही पाहायचा, आपल्याला समजतं की ओव्यामध्ये ओलावा आहे किंवा नाही. तर इथे माझा ओवासुद्धा पूर्ण भाजून झालेला आहे. आता हे सर्व साहित्य मी एका ताटामध्ये गरम केलेलं आहे ना, तर ते एकत्र केलेलं आहे आणि त्यांना मस्त छान थंड होऊन दिलेलं आहे. आणि नंतर सर्व साहित्य एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि दररोज जेव्हा आपलं जेवण होतं तेव्हा सकाळ दुपार संध्याकाळी हा ओवा खायचा आहे. खास बाळातीने जर हा आहार खाल्ला तर नक्कीच बाळाचं कसल्याही प्रकारचं पोट दुखणार नाही आणि तुम्हाला सुद्धा अनेक फायदे याच्यामधून होणार आहे. तर I hope मैत्रिणी तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's marathi गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.